नुकतीच शिक्रापूर या ठिकाणी झालेली पत्रकार परिषद यामध्ये मंगलदास बांदल यांनी लोकसभेसाठी तयारी सुरू केली असल्याची माहिती दिली आहे. तर न्यायालयीन निर्दोष मुक्तता झाल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये आढळराव यांच्याबद्दल सहानुभूती दाखवलेल्या बांदल यांनी वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी घेऊन शिरूर लोकसभा मतदारसंघामधनं शड्डू ठोकलाय. तर बारामतीमध्ये सुळे यांना वंचित आघाडीनं पाठिंबा दिलाय. आणि या पार्श्वभूमीवर आपली स्वतंत्र अस्तित्वाची लढाई लढणार का असं विचारलं असता वंचितचा निर्णय जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वेगळा असणार आहे, त्यामुळे शिरूरसाठी असं होणार नाही. तरीही असा काही निर्णय झाला तर मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढण्याचा निर्णय घेतलेला आहे, अशी माहिती बांदल यांनी दिली आहे. अशा परिस्थितीमध्ये बांदल यांची भूमिका लढण्याची आहे हे निश्चित आहे. त्यामुळे शिरूरमध्ये तिरंगी लढत अटळ आहे हे स्पष्ट होत आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये बहुजन आघाडीकडनं मंगलदास बांदल यांची झालेली एंट्री कार्यकर्त्यांसाठी मात्र सुगीचे दिवस देणारे ठरणार आहे. त्यामुळे खासदार कोल्हे आणि माजी खासदार आढळराव पाटील आणि मंगलदास बांदल अशी काट्याची टक्कर होण्याची शक्यता बांदल यांनी व्यक्त केली आहे. त्यातून कोल्हे की आढळराव की दोघांच्या भांडणामध्ये बांदल यांचा लाभ अशी राजकीय क्षेत्रामध्ये चर्चा सुरू झाली आहे. राजकीय कार्यकर्त्यांमध्ये पक्षाशी नेत्यांशी निष्ठा असलेले, डबल गेम करणारे आणि लाभार्थी असे प्रकार असले तरी उमेदवार आणि मतदार यांच्यामध्ये परफेक्ट दुवा म्हणून चांगली भूमिका बजावत असतात. यावेळी सर्वपक्षीय नेत्यांमध्ये निष्ठा शब्दाला बाजूला सारून झालेला घाऊक दलबदल याच कार्यकर्त्यांना मार्गदर्शक झाल्यानं यंदा कार्यकर्त्यांची मागणी वाढणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हीच बाब पुढे आली आहे. खासदार अमोल कोल्हे यांनी शिवसेनेमधनं येत राष्ट्रवादीचं घड्याळ हाती घातलंय आणि निवडणूक जिंकली, पण आता तेच घड्याळ खासदार आढळराव यांच्या हाती आलंय. असे असताना कोल्हेंचं घड्याळ जाऊन त्यांच्या हाती तुतारी हे चिन्ह आलं. अशी चिन्ह, पक्ष आणि नेते बदलले गेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये मतदारांना समजावून सांगणं, कार्यकर्त्यांची भूमिका आणि त्यांचे पाठबळ महत्त्वाचं ठरणार आहे, हे वास्तव आहे. भारतीय जनता पक्ष कितीही शिस्तबद्ध असला तरी तीन पक्षांमधील नेते मंडळींना आयात करून निवडणुका लढवत आहे आणि या पार्श्वभूमीवर शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रशिक्षित कार्यकर्त्यांची टीम, शिवसेना आणि अजितदादांना मानणारी कार्यकर्त्यांची फळी ही जमेची बाजू असताना बांदल यांच्या एंट्रीनं कार्यकर्त्यांची समीकरणं बदलण्याची दाट शक्यता व्यक्त होतीये.
शेवटी अनेक निवडणुकांच्या दरम्यान बांदल यांनी मात्र भल्या भल्या नेत्यांची धांदल उडवलेली आहे. शिरूर तालुक्यातील मतदारांनी हे पाहिलेलं आहे. त्यामुळे ज्यांना बांदल निवडून आणू शकतात त्यांना चितपट पण करू शकतात, एवढं मात्र या निमित्तानं समोर आलंय. शेवटी बांदल हे सगळ्यांची धांदल उडवणार हे निश्चित झालंय.
परिषद याच्यासाठी घेतली होती की जे काही आरोप दरम्यानच्या काळामध्ये केले गेले आणि कारागृहामध्ये जे काही वीस महिने मला जावं लागलं, त्याच्या संदर्भामध्ये जनतेशी संवाद साधण्यासाठी पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया ही फार प्रभावी साधनं झालेली आहेत आणि ही प्रभावी साधनं जे काय आहे ॲक्च्युअल ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची फार मोठी माध्यम आहे. मग आपण काय आहे हे लोकांच्यापर्यंत गेलं पाहिजे. पोलीस यंत्रणेला त्रास होतो, पोलीस यंत्रणा कशी त्या ठिकाणी राजकीय दबावाखाली वापरली जाते, ह्या सुद्धा गोष्टी लोकांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. ज्याने केलं त्यानं बदलावं, सुधारावं, मोठं व्हावं एवढीच त्या ठिकाणी इच्छा होती. आणि म्हणून पत्रकार परिषद आपण जे आहे आपल्यावर जसा अन्याय झाला तसा लोकांच्यावरती होऊ नये एवढीच भावना त्या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून होती.
पैलवान मंगलदास बांदल यांची पुढची राजकीय भूमिका काय असणार?
येणाऱ्या सर्व निवडणुका सहकाऱ्यांना घेऊन लढायच्या, जिथं शक्य आहे तर मग मी सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहे.
कुठल्या पक्षातनं लढणार काय ते अजून?
पक्षीय आजचं जे ठिकाण आहे की आजची जी वेळ आहे की पक्षाविषयी आपण काही बोलू शकत नाही, कारण राजकीय एकंदरीत जे गोंधळाची परिस्थिती राजकीय आहे ते आज आपण त्या ठिकाणी आपण बोलू शकत नाही, पण योग्य वेळी योग्य ठिकाणी आपण बोलूयात आणि निवडणूक.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.